दंडवत प्रणाम. मी धनंजय लोणारकर महानुभाव, श्री क्षेत्र जाळीचा देव येथून सर्वांना सादर दंडवत प्रणाम करून धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. मला परवाच्या दिवशी एकानं प्रश्न विचारला, बाबा राग नका म्हणून एक प्रश्न विचारतो. तर म्हटलं विचार बाबा, काय राग येण्यासारखं काय आहे? नाही तसं काही नाही, पण विचारतो. म्हटलं विचार. म्हणे मी नेहमी तुम्हाला सोशल मीडियावरती फॉलो करत असतो, जाळीच्या देवाला भेटायला तो तेव्हाही बघत असतो, सतत तुम्ही काही ना काही क्रिया चालू ठेवता, करत राहता. म्हटलं कशी? म्हणजे कधी आंबे वाहता, कधी कुठेतरी ओटी उपहार करता, कधी कुठेतरी धान्य वाटप करता, कधी कुठे पंगत करता, हे कसं काय? मला 25-30 हजार रुपये पगार असूनही, माझी इच्छा असूनही परिस्थितीमुळे करता येत नाही, तुम्ही कसं करता? मला खरं तर प्रश्न त्याचा बरोबर होता, पण मला हसू या आलं. हसू या अर्थी आलं की त्याला सांगितलं, दादा रे आपल्याकडे काही नाही, आपल्याकडे माझ्याकडे परमेश्वराचं पूजन करण्यासाठी माझ्याकडे काही नाही. काय मी मशक विन विना कवनिये परीश्वरा ते तोषवीन, काही सेन पूजा करीन माते काहीच नाही, माते काहीच नाही. म्हणलं माझ्याकडे काहीच नाही आहे. एक काही ठराविक सद्भक्त आहेत, ते महिन्याला कोण 100, कोणी 500, कोण 1000, एखाद्या वेळेस त्याला वाटलं तर तो 1500 असा पाठवतो काही ठराविक लोक. आणि 2-4 हजार रुपयेपर्यंत माझ्याकडे जमतात. ते जमलेले पैसे मी अशा कुठल्या तरी क्रियेत आपल्याकडचे आलेले परमेश्वराच्या कृपेने मिळालेले ते ॲड करून ते करत असतो. त्यामुळे त्याला म्हटलं ते माझे नाही आहेत, कारण त्यानं लेटेस्ट डोमेग्रामचा आंबा अर्पण महोत्सव बघितलेला होता, जो आपण 85 स्थानांना आंबे अर्पण केले. प्रत्येक स्थानाला 5 आंबे, छिन्नस्थळी, छिन्नपापी आणि राजमठ, प्रसन्नमठ यांना मात्र जास्त, छिन्नस्थळीला 221 आपण आंबे वाहिले. तर असे हे सर्व व्हिडिओ त्याने बघितले तर म्हणून त्यांना प्रश्न विचारला होता. पुन्हा सांगेल की आपलं काहीच नाही, देणारे करणारे सर्व परमेश्वर आहेत. कोणीतरी सहयोग देतो, त्या सहयोगामध्ये मी सहभाग प्रयत्न करतो आणि करत असतो. हे तुम्हीही करू शकता की दर महिन्याला तुमच्या यथाशक्ती, हा नंबर आहे आपला 9850280515, दर महिन्याला ते काहीतरी भिशी टाईप म्हणा हवं तर, की तसं तुम्ही 100 रुपये 500 रुपये असं देऊ शकता आणि तुम्हीही सहभागी घेऊ शकता. कारण आपल्याला प्रत्येकाला काहीतरी दानधर्म क्रिया करण्याची इच्छा असते, माझी खूप असते, पण परिस्थितीमुळे नाही जमत. तर या निमित्ताने जर आपण आपल्याला सवय लावली तर सहज होऊ शकते.